आपण मिरजेमध्ये आलो आहोत आणि या ठिकाणी हे जे आपले तरुण मंडळी उभे आहेत, यांनी का बोलवलं आपण त्यांना विचारूया. दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव श्रीकांत रायमाने. इथले जे फुटपाथ आहे, या फुटपाथवरील जे हॉटेल लोकांनी हे फुटपाथ ताब्यात घेतल्यासारखं केलं आणि बोर्ड लावणे किंवा अशा प्रकारे लोकांना प्रवासी जाण्यासाठी रेल्वेवरून परगावावरून लोक येतात, त्यांना हे फुटपाथ रिकामं करून मिळावं अशी आमची विनंती आहे.
एवढीच एवढीच मागणी?
हा, एवढीच मागणी आहे.
आयुक्त साहेब, ही मिरज आहे आणि माझ्या मागं आहे ते रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा रोड आहे. आपण बघत येऊया या ठिकाणी ह्यांची जी मागणी आहे, इथं जो फुटपाथ आहे, या फुटपाथवरती यांनी काय काय घातलेलं आहे तुम्ही बघू शकताय. आपण या या साईडनं लक्षात येईल, एवढं मोठं या हॉटेल आहे आणि जर बघितलं तर ह्या फुटपाथवरनं हे संपूर्ण असं प्रत्येकाने असं पॅक केलेलं आहे. आणि हे पॅक केल्यामुळं इकडे पाठीमागे जर बघितलं, आपण अतिक्रमण काढतो, कोणाची काढतो? गोरगरिबांची काढतो. मग ही अतिक्रमण नाहीत का? ही अतिक्रमण ठेवण्याच्या मागचा उद्देश काय? हे बघा, हे उद्देश काय हे बघा. आणि हे अतिक्रमणामुळं या नागरिकांना त्रास होतो असं यांचं म्हणणं आहे. हे पण आपण बघू शकता. तर ही अतिक्रमण जी आहेत, ही अतिक्रमण 24 तासात किंवा 36 तासात काढणं गरजेचं आहे, कारण आपण अनेकांचं जेसीबी लावून नुकसान करून गोरगरिबांचं काढलं, मग श्रीमंताचं ठेवण्याच्या मागचा उद्देश काय याचा पण विचार करणं गरजेचं आहे. आणि आयुक्त साहेब, निश्चितपणे आपण याच्यावर मार्ग काढाल आणि अतिक्रमण काढाल अशी रोज एक नवीन विषयखंड आपल्याला विनंती पण आणि आम्ही पण समजतो की अतिक्रमण निघणार. धन्यवाद.